हिवाळी अधिवेशनापूर्वी शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना मदत करण्याबाबतचा दुसरा टप्पा सरकारकडून मंजूर करण्यात आलाय. सरकारनं सहाशे त्रेसष्ट कोटींच्या दुसऱ्या टप्प्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिली. याआधी एकोणीस हजार चारशे त्रेसष्ट कोटी रुपयांची मदत सरकारनं अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिली होती. दरम्यान मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी कॅबिनेट बैठकीनंतर या संदर्भातल्या प्रस्तावावर मंजुरीबाबत सह्या केल्या.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तीनशे शेतकरी नुकसान भरपाईच्या अनुदानापासून वंचित आहे. पारद परिसरामध्ये शेतकऱ्यांनी तलाठ्याकडे कागदपत्रे जमा करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. दोन हजार तेवीसच्या अनुदानापासून शेतकरी वाऱ्यावरती आहे. ढगाळ हवामानाचा फळबागांना फटका बसलेला असून रोगांचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. द्राक्ष, आंबा, काजू, संत्रे, डाळिंब उत्पादन घटण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पाच ते दहा हजार कोटींच्या नुकसानीची भीती व्यक्त केली जात आहे. ढगाळ हवामानाचा रब्बी पिकांना फटका बसलेला असून रोग कीट प्रादुर्भावामुळे शेतकरी चिंताग्रस्त झालेले आहे. मानमध्ये ऐंशी टक्के पेरा वाढलेला आहे. बांगलादेश भारताकडून पंधराशे टन कांदा घेणार, आयातीला ग्रीन सिग्नल लागलेला असून उत्पादकांना मिळाला मोठा दिलासा. कृषी विभागाचे निधीकडे लक्ष लागलेले असून सहा हजार कोटींची पुरवणी मागण्या, अतिवृष्टी मदतीवरून वादळी चर्चेची शक्यता. नवीन साखरेमुळे खरेदी मंदावलेली असून खरेदीदार अनुत्सुक आहेत. क्विंटलला सरासरी तीन हजार सातशे ते तीन हजार आठशे रुपयांचा दर मिळत आहे. तीन हजार पाचशे पंच्याण्णव शेतकऱ्यांची खाती आधार कार्डशी जोडणे बाकी असून अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा करण्यास अडचणी निर्माण होत आहे. डॉक्टरांची प्रतीक्षा संपलेली असून बढती वरिष्ठता लाभांचा मार्ग मोकळा झालेला आहे. शासनाचा हा निर्णय घेण्यात आलेला असून दोन हजार नऊ पूर्वी अस्थायी पदावरती असलेल्या डॉक्टरांना मोठा लाभ मिळणार. आयकरदाता नसेल तरच मिळेल शेतकरी कर्जमाफी. शेतकऱ्यांकडून मागितली जात आहे रक्कम परतीची हमीपत्रे. साठ हजार शेतकऱ्यांचे कर्ज माफ होणार का, शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे. अवेळी वीज पुरवठा, दिग्रस परिसरातील शेतकरी त्रस्त झालेले असून रब्बी पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. दर महिन्याला बदलते महावितरणाचे वेळापत्रक. सोयाबीनच्या दरामध्ये उसळी, हमीभावाचा टप्पा गाठणार. राष्ट्रीय स्तरावरती मागणीचा परिणाम होतोय. मिल क्वालिटी सुद्धा तेजीमध्ये. मुख्यमंत्री बळीराजा पाणंद रस्ते योजनेला मिळाली मान्यता. या योजनेची ठळक वैशिष्ट्ये काय आहेत बघा. अतिक्रमण हटवणार, शुल्कामध्ये माफी, रॉयल्टी नाही, वृक्षारोपण अनिवार्य असणार. आता सोलापूर जिल्हा होऊ लागला केळीचा हब. एका वर्षामध्ये चाळीस हजार कंटेनर केळीची निर्यात झाली.
बँक ग्राहक संतापले असून तक्रारींचा पूर येतोय. आरबीआयकडे वर्षभरामध्ये तब्बल तेरा लाख तक्रारी आलेल्या असून तेरा पॉईंट पंचावन्न टक्के वाढ झालेली आहे. कर्ज व्यवहार व क्रेडिट कार्डशी संबंधित ह्या तक्रारी असून आक्रमक कर्जवसुलीमुळे संताप व्यक्त केला जातोय. मुंबई पुण्यामध्ये डिजिटल फसवणुकीचे प्रमाण सुद्धा आता वाढलेले आहे. काही हो, सरकार ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणारच, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. राज्यामध्ये आर्थिक ओढाताण सुरू असून मात्र दिवाळखोरीची कुठलीही स्थिती नाही. बोरगाव मंजू येथील पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये औषधच मिळेना, बाहेरून आणावे लागतात औषधे. परिसरातील पशुपालकांच्या खिशाला भुर्दंड बसतोय. अकोला जिल्ह्यामध्ये एकवीस पॉईंट पन्नास लाख क्विंटलवरती कापसाची हमीदराने खरेदी केली जाते. राज्यामध्ये दोन कोटी क्विंटलपेक्षा जास्त कापूस खरेदीची शक्यता ओढवली जात आहे. बसमधील प्रवाशाकडून साठ बोगस दिव्यांग प्रमाणपत्र, आधार कार्ड जप्त करण्यात आले. बनावट ओळखपत्र बनवून प्रवासी सवलतीचा लाभ घेतला जातोय. खतांच्या किमती वाढल्या, शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये सापडलेला असून शेतकऱ्याला डबघाईस रब्बीच्या नियोजनाचा प्रश्न. त्या लाडक्या बहिणींची अडचण दूर होणार, मदतीला अंगणवाडीताई येणार, ई केवायसीसाठी आवश्यक कागदपत्रे द्यावी लागणार. रोहियो अंतर्गत काम करणाऱ्या एक लाख छप्पन हजार मजुरांची ई केवायसी आटोपली. पारंपरिक पिकांना फाटा बसलेला असून कोंडोली शिवारामध्ये एरंडेचे पीक बहरलेले आहे. युवा शेतकरी राजू नागोरे यांचा अभिनव प्रयोग. महसूल विभागाच्या सेवांचे डिजिटलायझेशन होणार, दाखले आता घरबसल्या उपलब्ध होणार. जिल्हास्तरावरील अधिकाऱ्यांचे प्रशिक्षण, नागरिकांना मोठा दिलासा मिळाला. नाशिक जिल्ह्यामध्ये चाळीस आश्रमशाळांमधील विद्यार्थी गारठले असून वॉटर हीटर यंत्रणा ठप्प झालेली आहे. कळवण प्रकल्प कडाक्याच्या थंडीमध्ये थंड पाण्याने आंघोळ करण्याची विद्यार्थ्यांवर वेळ. पंधरा हजार क्विंटल कांदा निर्यातीचा मार्ग मोकळा झालेला असून दरवाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बांगलादेशकडून कांदा आयातीला आता परवानगी मिळालेली आहे. जळगाव नेऊर जिल्ह्यामध्ये महाविस्तार ॲप्लिकेशनसाठी ऐंशी हजार शेतकऱ्यांची नोंदणी झाली. राज्यामध्ये नाशिक जिल्हा दुसऱ्या स्थानी असून तर येवला तालुक्यातील अंदरसूल पाचव्या क्रमांकावरती. ग्रामीण बँकेच्या विलिनीकरणाचा फटका खातेदारांना बसलेला असून ग्राहक सेवा केंद्र बंद झालेले आहे. मंगळवेढ्यामध्ये शेतकरी व वयोवृद्धांची मोठी गैरसोय होते. शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा की बँकांची उदासीनता. बीड जिल्ह्यामध्ये दोन महिन्यात एकशे सोळा कोटींचे पीक कर्ज वाटप करण्यात आले. सफरचंदापेक्षा सुद्धा शेवगा महाग असून पन्नास रुपयांमध्ये केवळ तीनच शेंगा. थंडीमुळे फळभाज्यांचे उत्पादन घटलेले असून मागणी सुद्धा वाढलेली आहे. बाजारामध्ये भाज्यांनी गाठली शंभरी. आई योजनेमध्ये पंधरा लाखापर्यंतचे वितरण आणि बिनव्याजी कर्ज, विविध पंचेचाळीस क्षेत्रामध्ये स्वतःचा उद्योग आणि व्यवसाय सुरू करण्यासाठी महिलांना मिळणार प्रोत्साहन. लाडक्या बहिणींची अडचण दूर होणार, मदतीला ताई येणार, पती वडील नसलेल्या महिलांना मिळणार या योजनेचा लाभ. ट्रॅक्टर योजनेला घरघर वर्षभरामध्ये पाच लाभार्थी असून सामाजिक न्याय विभागाची योजना बचत गटांना मिळतोय मोठा लाभ.
सोयाबीनची आवक वाढली, मूग उडीद गायब झालेला असून मोढ्यातील चित्र, लागवड क्षेत्र आणि उत्पादनामध्ये मोठी घट. मोसंबी दरामध्ये मोठी घट असून लाखोचे नुकसान सोसून सुद्धा मशागतीला वेग आलेला आहे. जालना जिल्ह्यामध्ये फळगळतीच्या समस्येमुळे त्रस्त झालेल्या काही शेतकऱ्यांनी जेसीबीच्या सहाय्याने बागा केल्या जमीनदोस्त. शीतलहरींचा परिणाम होत असून पारा घसरणार, हुडहुडी वाढणार, आठ अंशावरती पारा येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. हवामान विभागाकडून इशारा देण्यात आला. जालना बाजारपेठेमध्ये नवीन तूर दाखल झालेली असून सोने चांदीच्या दरामध्ये तेजी कायम असणार. शेंगदाणा, मका, सरकी, सरकी ढेपीच्या दरामध्ये वाढ झालेली आहे. सौर कृषी पंप योजनेमध्ये जालना जिल्हा अव्वल स्थानावरती असून वीज निर्मितीची नोंदच नाही. सोयाबीनच्या दरामध्ये चढउतार असून बाजारबंदीचा फटका बसतोय. शासकीय अनेक खरेदी केंद्र अजून सुद्धा कुलूपबंद आहे. राजमा ठरतोय रब्बी हंगामाचा नवा नायक. प्रचलित पिकांवरती मात करत राजमाने बदलला कळमचा क्रॅप पॅटर्न. नियमांच्या आडकाठीमध्ये अडकला सोयाबीन उत्पादक. हमीभाव केंद्र बनली डोकेदुखी. केवळ दहा हजार दोनशे एकोणपन्नास शेतकऱ्यांनी केली नोंदणी. रब्बीचा हंगाम सुसाट, नव्वद टक्के पेरणी पूर्ण झालेली असून सेलू तालुका एकतीस हजार सातशे बावीस पैकी सोळा हजार चारशे त्र्याण्णव पेरा हरभऱ्याचा. पाच लाखापर्यंतचे आरोग्य कवच एकाच कार्डावरती जनआरोग्य आयुष्यमान योजना को ब्रँडेड कार्ड तयार करून घेण्याची संधी उपलब्ध होणार. पहिले ते वीस डिसेंबर दरम्यान विशेष नोंदणी उपक्रम. अधिवेशन छोटे असू द्या, विदर्भाचा आवाज मोठा हवा. आमदारांनी ताकद दाखवावी. कर्जमाफी, शेतमालाचा भाव, उद्योग, बॅकलॉग, वीज दर, आरोग्य हे मुद्दे तारंकरिक व्हायलाच हवे. पंजाब व हरियाणासह बहुतांश राज्यामध्ये पसरली थंडीची लाट. काश्मीरमध्ये हिमवृष्टीची शक्यता असून फर्दीकोट येथे किमान तापमान चार पॉईंट चार अंशावरती. सातेगाव मलकापूर शिवारामध्ये वाघांनी पसरवली दहशत. शनिवारी दर्शन, रविवारी काळविटाची शिकार, जेरबंद करण्याची होते मागणी. अचलपुरामध्ये एक हजार तीनशे चौवेचाळीस क्विंटल सोयाबीनची हमीभावाने खरेदी होते. खासगीमध्ये सोयाबीनला केवळ चार हजार रुपयांचाच दर मिळतोय. वन्य प्राण्यांचा मोर्चा आता गावाच्या दिशेने असून पशुपालकांमध्ये बळावली सर्वाधिक भीती. वन विभागाचा बंदोबस्ताकडे केला जातोय कानाडोळा. डाव्या कालव्याचे बांधकाम रखडले असून लाखांदूर तालुक्यातील विविध गावांना फटका बसलेला आहे. हजारो हेक्टर खरीप पिकांचे होत आहे मोठे नुकसान. रब्बी हंगाम अनुदानापासून सातशे ब्याण्णव शेतकरी मुकणार. तीन हजार पाचशे तीन शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तीन कोटी तेरा लाख रुपये जमा झाले. विदर्भामध्ये सीसीआयची सर्वाधिक कापूस खरेदी. कोरपण्यामध्ये सलग दुसऱ्या वर्षाला सुद्धा अव्वल कापसाची उत्तम प्रतवारी. पेरा विसरले ते नोंदणीला मुकले. हजारो शेतकरी वंचित राहण्याचा धोका असून ई पीक पाहणीमध्ये कोरोनची अव्वल तर सिरोंचा माघारला.
आधारचा पुरावा ठरला निराधार, अडीच हजार जन्मदाखले रद्द होणार. राज्य सरकारचा मोठा निर्णय असून बोगस प्रमाणपत्रधारकांची भरली धडकी, कसून तपासणी होणार. गोंदिया गारठले पारा आठ पॉईंट दोन अंशावरती, यंदाचे सर्वात कमी तापमान असून घराबाहेर पडणे झाले कठीण, रस्त्यावरती शुकशुकाट. शेतीसह जोड व्यवसाय सुद्धा करायचा आहे. दुधाळ जनावरांसाठी मिळवा पन्नास टक्के अनुदान, आधुनिक प्रशिक्षण सुविधा सुद्धा मिळणार. शेत शिवारामध्ये वन्य प्राण्यांचा धुमाकूळ सुरू असून शेतकरी झाले हैराण. तुरीच्या रक्षणासाठी शेतकरी करतात कुडकुडत्या थंडीमध्ये शेतात जागरण. वर्षभरामध्ये चांदीचे दर तब्बल पंच्याऐंशी टक्क्याने वधारलेले असून अनेक कारणांनी झाली वाढ, गुंतवणूकदारांना मिळाला मोठा परतावा. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.